this is a cc date this is a cc date shingke to so dikande saket ke haa yesa thede chhe jansa hatili 続く様を出すために、においでくるようなね。ただ、続く思いで、兄弟子で、私たちが生きて、抗議したくせ、

이 세상에, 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 이 세, 이 세, 이, 이, 이 धरे त्यांना देशाच्या लोकशाहीमध्ये पाठवावं या हेतून आपण या ठिकाणी जाऊ तुमच्या जिल्ह्यामध्ये दोन जागा आहेत आणि दुसरी जागा सुद्धा मोठ्या मोठ्याने लोकांनी निवडून द्यावं अशी जी जागा आहे ती राजाबाऊ वाजेंची राजाबाऊ वाजे あにまみれくじ。でとがな。なしからにじゅうじゅうじゃばひるじゅうじゅうかんなさてあにさげるよ。あじだ。さみやぶしがはしまデのんでだい。でとがにンんさんにけら。てくるしゃいしさじ。やじるやせや。 सगळ्याच्या सगळ्या जागा आम्हा लोकांना निवडून देण्याचा एक विक्रम नाशिककरांनी केला तर नाशिकच्या इतिहासाचा महत्वाचा भाग असेल पण आम्हा सगळ्यांच्या व्यक्तिगत जीवनात कधीही विस्फर होऊ शकणार नाही अशा प्रकारचा निर्णय आपण लोकांनी त्या काळामध्ये घेतला होता आज ही निवडणूक अतिशय महत्वाची आहे हा सगळा भाग उत्तम शेती करणार आहे आदिवासींचा सुद्धा भाग आहे जसा मी विवेक संशोधनने मात्र केला तसा या ठिकाणी आणखी एका व्यक्तीचं व्यक्तीचा झालं होतं आणि ते म्हणजे रावसाहेब सोडला शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये अतिशय मोलाची कामगिरी त्यांनी केली आणि या जिल्ह्यात खेड्या भागाच्या मुला मुलामुलींना ज्ञानधंदा पोहोचवण्याच्या कामाच्यासाठी जी शैक्षणिक संस्था अत्यंत उपयोगी आहे त्या संस्थेचे संस्थापक याच गावाचे या परिसराचे ही गोष्ट आम्हा लोकांच्या अंतकरणात कायमची राहणार आहे निवडणुका असा आल्या काही भागातल्या निवडणुकीच्या प्रक्रिया संपते अमोल का निवडणूक संपते माझ्या भागातली निवडणूक सांगती त्याचे पहिले काही तफे संपले आता आणखीन काही तफे आहेत आणि त्याचा एक महत्वाचा तफा त्याचा निर्णय तुम्हाला सगळ्यांना घ्यायचा आहे आणि माझी खात्री आहे ज्या मी निवडणूक बघितली की त्या ठिकाणी काही भागात आदिवासींचा मतदार आणि बऱ्याच भागात उत्तम शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचा भाग या दोन्ही घटकांनी प्रत्येक उत्साहाने ओल्यांच्या फाटली मार अशी शक्ती उभी केली त्याची कल्पना माझ्या माझ्यासारख्या आहे आणि त्याचीच होणारावरती नाशिक जिल्ह्यातील असं म्हणलं तर त्यामध्ये अतिशय होणार नाही शेती उत्तम करावी कष्ट करावी आणि तयार केलेला माल देशाचा आणि देशाचा व्हायरसुद्धा फाटावा यासाठी मेहनत करणाऱ्या शेतकऱ्यांच्या कार्याऐंशी निर्माण राष्ट्रांचा हा जिल्हा हा आहे अनेक गोष्टी तुम्ही तयार करतात उत्तम दार्थ या ठिकाणी तयार होतात उत्तम दाळिनाचं हे कथा घेतात पुण्याचं फेटसुद्धा काही भावना देतात त्याचं आणि होलं त्या ठिकाणी करत एक शेतीला नवी दिशा द्यायचा प्रयत्न या देशाची चवी फुली करते आणि ती इतरांना सुद्धा फेरणा देते मला ठाऊक आहे की अनेकांनी इथं भात चांगलं काम केलं मला सैन्या दिली संस्थेची आठवण होती सह्यादी ही संस्था या जिल्ह्यामध्ये शरद शिंदे आणि त्यांच्या सरकारने उभी केली आणि ही सह्यादी महाराष्ट्रावरच हव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरच्या सुद्धा शेतकऱ्याला शेतीमध्ये असताय त्यांना एक प्रकारचं प्रोत्साहन देण्याचं काम या संस्थेमधून केलं जातं आणि त्यामुळं तुमच्या जिल्ह्याचं नाव लोक हा सण देशामध्ये व्हायचं मोहिती कामगिरी त्या भागाच्या त्या संस्थेच्या शेतकऱ्यांनी केली अनेक गोष्टी सांगता येतील त्याच्यात अधिक वेळ घेऊ शकत नाही आज हा जिल्हा आदिवासींचा वळखला जातो पण काही घटक त्यांना वनवासींचा जिजा असं म्हणतात वनवासी もうんアジアシンシーさんは、なかなかね、はい、かぜしなしすか、アジアシンシャあんやい。じゃあ、どかなアジアシンシャーさんは、じしあしたね。けっそろかさんは、かつは、うんねかさ。かざわねえ。じゃあ味わしや、アジアシンシしあさんは、なかい。じゃあ、じゃんがい。あんじょに、ね。やっちんごし、 या देशाची संपत्ती आहे आणि या तिन्ही गोष्टीचा खरा रक्षक कोण असेल तर तो आदिवासी आहे आणि म्हणून त्या आदिवासीच्या संबंधित असता शिव ही तुमची माझी जबाबदारी आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा भाजप सोडून अन्य राजकीय संघटना असो त्या सगळ्या संघटनेने त्या आदिवासींचं हे महत्त्व ओळखून त्याचा सन्मान करण्याची भूमिका घेतली आज देशाचे प्रधानमंत्री या ठिकाणी आदेश त्यांचं मी ऐकलं नेहमीप्रमाणे त्यांनी वाचन केलं काय सांगितलं असं आहे की देशाचा प्रमुख असो त्याची पहिली जबाबदारी ही आहे सवन देशाचे सगळे घटक जात धर्म भाषा या सगळ्या गोष्टीचा विचार न करता ते एकसंघ कसे ठेवता येईल आणि हे प्रधानमंत्री पहिली प्रधानमंत्री असे की देशाच्या विविध जाती धर्माच्या लोकांच्या लोकांच्यामध्ये ऐक्य निर्माण साठी आपली शक्ती ही वापरण्याच्या अनिरुद्धी ते यांच्यामध्ये अंतर कसं वाढेल એતો વિચાર કરતો અને આજના ભાષણ સુધા તેમ તથા વિચાર માન્ય એકા દ્રષ્ટિને અન્યાય દેશા ઐક્યાવન દેશા ન તેને ખરા અર્થાન આમની અપેક્ષા હિટી કે આ દેશા મદદ શહેરામ જિલ્લા મ पाणी सभेचा एक ज्याचा उल्लेख जयंत केला आज फार आर्थाळ न असो जे गुजरातला जातात ते थांबून एक कसं घेता येईल त्याचा अभ्यास आहे जाणकार व्यक्तींचा वाटत अभ्यास आहे ते पाणी आडू शकतो ते जिल्ह्यात घेऊ शकतो तर जिल्ह्याची फाण्याची गरज सहज लागेल एवढंच आहे तर जिल्ह्याची गरज भागून जर पाणी काही शिल्लक राहिलं तर नगरचा सुद्धा विचार त्या ठिकाणी करता येईल अशा प्रकारची ही योजना आज खऱ्या अर्थानं तातडीनं करण्याची गरज आहे पण मला समजत नाही गुजरातला पाणी जात असेल तर या राज्याच्या राज्यकर्त्यांनी लगेची भूमिका घेण्याचं कारण नाही कदाचित नेतृत्वात देशाचं ज्यांच्याकडे त्यांच्यामार्फत काही सूचना असल्या तर मला स्वतःला व्हायची नाही पण जर अशा सूचना असतील तर एका दृष्टीनं नाशिक आणि महाराष्ट्राला तो अन्याय आणि आपल्याला त्याचा विचार करावा लागेल मी त्याचा विचार करतो आहे की निवडणुकीची प्रक्रिया संपल्यानंतर नाशिक जिल्ह्याचे पाण्याचा संबंधी असता असलेले आणि नाशिक जिल्ह्याच्या भयाचा विचार करणारे जे जे कोणी सहकारी असतील त्यांची एखादी वैठक बोलावी त्यांच्या त्यांच्यामुळे हा प्रश्न मांडावा याचा अभ्यास काही लोकांनी केला एक जाधव नावाचे जलतज्ञ आहेत त्यांच्याचा सखोल अभ्यास केला याची माहिती मला आहे अशा सगळ्यांना बोलावं इथल्या पत्रखाद्यांना बोलावं जाणकारांना बघावं आणि या प्रश्नाच्या संबंधी एकदा तोडगा काढण्याच्यासाठी काहीतरी सामूहिक प्रयत्न करण्याची गरज आहे हे वातावरण तयार करावं असं माझ्या मनात आजपासून येत आहे ही निवडणूक संपल्याच्या नंतर प्रमुख लोक या जे आहेत ती शेता या जिल्ह्यातील त्या सगळ्यांना घेऊन एका महत्वाचा प्रश्नावर आपण आग्रहाची भूमिका घेऊया संघर्ष करण्याची तयारी केली आणि तो फसंगे पाण्याचा फसण तिथे आज अत्यंत गरज आहे अनेक तालुके असेल मनवारसा भाग घ्या कोणत्या तालुक्यासमोर चालू तालुका घे असे अनेक तालुके असेल आज पिण्यासभावण्याच्यासाठी लोकांचे हाल आहेत शेती संभावण्याच्या संबंधी आज लोकांचे हाल आहेत आणि हे सगळे प्रश्न फिरायला शोधायला एकत्र राहावं लागेल आणि त्या भूमिकेचा विचार आपण निश्चित होणानं करूया नाशिकच्या संबंधी अनेक गोष्टी सांगण्याच्या सारख्या आहेत पण मी काय अधिक बोलून किंवा सगळ्यांचा या ठिकाणी वेळ घेणार नाही किंवा त्या संख्येने या ठिकाणी यावे तुम्ही लोकांनी आज एक महत्त्वाचा राजकीय निर्णय घेण्याच्या मनुस्थितीत त्याचा मला मनापासूनचा आनंद आहे आणि त्यासाठी चांगले विरोधात शिक्षण दिले स्वर्य गुरुजी त्याच्या दिवशी मी अधिक माहिती सवल द्यायची गरज नाही एक उत्तम शिक्षक हल्लाचा शिक्षक तालुका पंचायत समितीचं अनेक वर्ष ज्यांनी काम उत्तम रीतीने केलं अशी व्यक्ती आणि सगळ्यांनी मिळून ज्या वेळेला आम्ही लोक या संधीचा विचार करतो त्यावेळेला श्री राम शेतके आणि काही सरकारने सांगितलं की आदिवासींचं काम करणारा स्वच्छ आणि नेकीचा उमेदवार तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वगैरे गुरींचा विचार करा मी त्यांनी ही जी सूचना केली त्याच्याबद्दल त्यांना अंतर्तनापासून धन्यवाद देतो एका चांगल्या व्यक्तीला आज तुम्ही उमेदवार मिळून आपल्या समोर दिलं माझी खात्री आहे तेव्हा सगळ्यांच्या पाठिंब्याने मसा करते ठीक आहे पुन्हा एकदा सांगतो अधिक आपल्या सगळ्यांचा वेळ घेऊच नाही पण त्या तासन संख्येने इथं त्रासांचा त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना अंतकरणापासून धन्यवाद